Chhatrapati संभाजी महाराज जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम उत्साहात संपन्न. सचिन देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमास मान्यवरांची गर्दी. छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त अटल बिहारी वाजपेयी चौक, इचलकरंजी येथे शाहू ग्रुप मालवाहतूक संघटना शाखा क्रमांक नऊ यांच्या वतीने अभिवादन कार्यक्रम आयोज आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला अँटी करप्शन फाउंडेशन इंडियाचे स्टेट डायरेक्टर श्री सचिन देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साही वातावरणात पार पडला. कार्यक्रमात संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संघटनेचे कार्यतत्पर अध्यक्ष श्री सहदेव कादे, संदीप जाधव, नामदेव कादे, सचिन शिंदे, शाहरुख नांदेकर, ओंकार जावीर, सागर चव्हाण तसेच सामाजिक कार्यकर्ते विजय घोटणे आणि संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करताना वक्त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण करून दिली. या महान योद्ध्याच्या स्मरणाने जनतेमध्ये देशभक्तीचे आणि प्रेरणेचे वातावरण निर्माण होते, असे सचिन देसाई यांनी आपल्या मनोगतात नमूद केले. कार्यक्रमाचे आयोजन यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल उपस्थितांनी आयोजकांचे व संघटनेचे अभिनंदन केले. M S fifty one news करिता मुबारक शेख.